त्या त्या रक्ताच्या थेंबांनी हे मंदिर उभं केलेलं आहे. आलं लक्षात? आणि म्हणून जर रागच करायचा असेल, द्वेष करायचा असेल तर बुद्धी जागेवर ठेवा आणि मग राग द्वेष करा. हे तुम्हाला आता सोपं वाटतं, अरे उरणपर्यंत आलं नाही, हे उरणपर्यंत आलं. कुठे आपण झोपलेलं? आपण मूळ निवासी आहे ना इथले. हे धारावीपर्यंत आलं. बरं, रस्त्यावर तुमची मुंडकी तोडली जातात आणि तुमच्या रक्तामध्ये जरा सुद्धा वीर्य शिल्लक नाही. पण आजचा तो कीर्तनाचा विषय, महाराजांनी सांगितलं बोलायचंय तर कृष्ण बोला, ऐकायचंय तर कृष्ण ऐका. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात की कळसासारखा आहे आजचा दिवस. कसा आहे? फार मोठा दिवस आहे आजचा. काय मोठा आहे? कारण माझ्या आयुष्यामध्ये मला जे प्राप्त करायचं होतं ना ते आजच्या दिवशी प्राप्त झालं.
सोनियाचा दिवस अमृते पहारा.